तू किती आहेस?
पाचवी.
थांबा, तू बोला, तू कशाला बोलतो? तू तू तू
फोर. सहावी. सेकंड.
तू तू तू.
तिसरी. तिसरी. तिसरी.
मग मला एक सांगा, तुम्हाला आतापर्यंत तुम्ही शाळेत गेले जवळपास तीन चार वर्ष झाले, मग तुम्हाला इंग्रजी वाचन का येत नाही? तुम्हाला कोणी शिकवलं नाही का? चुकीच्या डायरेक्शननं शिकवलं का? तुम्ही काही केलं नाही का? शिक्षकांनी तुम्हाला नाही शिकवलं? खरं सांग रे, सांग, का वाचन येत नाही तुम्हाला? मी तर शिकवणार तुम्हाला. तीन चार महिन्यामध्ये तुम्ही बरोबर वाचायला लागणार. पाच महिने लागतील, विसरलं तर सहा महिने लागतील. काय रे?
चौथीत लास्ट दिली आपण दुसरी लावून चौथीत.
सर्वात महत्वाचं की आपल्याला शिक्षणामध्ये रीडिंगमध्ये डायरेक्शन लागतं. आता मी एक शब्द बोलला ना की तुम्ही बरोबर दोन शब्द सांगणार.
हो.
मग मला एक सांगा, आपण two letter step by step शिकायचं. I N In, बघा तुम्ही बोलता का नाही?
In.
A T at, U P up up.
At. U. U. Up.
आणि एक लक्षात ठेवा, तुम्ही विद्यार्थी आहे, तुम्ही चुकीचं बोलले तरीही चालतं, मी ते दुरुस्त करून तुम्हाला सांगणार, बरोबर? हा, मग यू पी अप. आपण सगळे किती डिजिट अक्षर शिकतोय? दोन अक्षर, बरोबर आहे ना?
दोन.
U P up, I F if, बरोबर आहे की नाही?
Up. Up. E. हो.
त्यानंतर H E he, W E we, W E काय होतं?
E. V. V.
V, बरोबर? हा, जी ओ गो, D O डो नाही, डू म्हणायचं.
Go. Do. Do.
काय म्हणायचं? Do.
Do.
D O काय होतं? Do.
Do.
हे किती अक्षरी शब्द आहे? दोन अक्षरी, बरोबर?
दोन. हो.
आता दोन अक्षरी असे बरेच शब्द नाही आहेत की ते सेम प्रोनाऊन्सिएशन येतील, कारण दोन अक्षरी मध्ये सेम प्रोनाऊन्सिएशन खूप थोडे अक्षर आहेत, बरोबर?
I.
आता तीन अक्षरी मध्ये बघा, मला एक सांगा, C A T cat, तर बी ए टी काय होणार?
C. Cat. Bat.
M A T, H A T.
Net. Hat.
तुम्ही बोलले का नाही?
हो.
मग कसं शिकायचं? असे शब्द शोधायचे तीन अक्षरी, पण त्याचा उच्चार काय असला पाहिजे? सेम. काय बोललो मी, लक्षात ठेवा. तीन अक्षरी पण त्याचा उच्चार काय असला पाहिजे?
से.
सेम. असे फिफ्टी वर्ड्स लिहायचे आणि वाचायचे. कसं वाचायचं सांगतो स्टेप बाय स्टेप. कळालं तुम्हाला? सांगा, पहिले किती अक्षरी वाचायचे? दोन.
दोन.
पहिले एबीसीडी वाचायचं, ते आल्यानंतर किती वाचायचं? दोन अक्षर. त्यानंतर किती अक्षरी वाचायचं? तीन अक्षर.
तीन.
पण त्या सगळ्यांचा अक्षर उच्चार काय असला पाहिजे? सेम.
से.
मग किती अक्षरी वाचायचं?
चार.
चार, म्हणजे फोर डिजिट वर्ड्स वाचायचे, बरोबर? पण त्याचा उच्चार पण काय असला पाहिजे? सेम.
Same.
आता कसं असतं मी तुम्हाला सांगतो. मला एक सांगा, एस ओ एम ई काय होतं? सम. तर सी ओ एम ई काय होतं? कम. तर डी ओ एन ई काय होतं? डन. आता याचा सगळ्यांचा उच्चार काय? सेम आहे,
Same.
बरोबर का नाही? आता मला सांगा, एम ए के ई काय होतं? Make. T A K E काय होतं?
Take.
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 आणि एच ए के ई काय होतं? हेक.
Take.
हात बांध. समजलं तुम्हाला?
O.
म्हणजे याचे उच्चार प्रोनाऊन्सिएशन काय आहेत? बोला पटकन.
Same. Same.
Same आहे. काय आहे?
Same.
समजलं तुम्हाला आता? मग पुढं चार अक्षरी पण उच्चार काय असला पाहिजे? सेम.
Same.
मग किती अक्षरी शिकायचं?
पाच.
पाच. प्रत्येक शंभर शंभर शब्द तुमच्या पुस्तकाचे तुम्ही फाइंड करायचे, म्हणजे शोधायचे. तुमच्याकडे पुस्तक आहे तुमचं, ईव्हीएसचं आहे, हिस्ट्रीचं आहे, इंग्लिशचं आहे, बरोबर ना?
हो.
मग दुसऱ्या दिवशी हंड्रेड वर्ड्स किती लेटर वर्ड शोधायचे?
सहा.
चढतो.
सहा.
किती अक्षरी शोधायचे?
सहा.
सिक्स डिजिट, सहा अक्षरी शोधायचे. पण त्याचा उच्चार काय असला पाहिजे?
सेम.
उच्चार काय असला पाहिजे?
सेम.
सेम असला पाहिजे. समजलं? त्यानंतर किती अक्षरी शोधायचे?
सात.
सात. पण त्याचा उच्चार काय असला पाहिजे?
सेम.
सेम. समजलं तुम्हाला? ही वाचनाच्या स्टेप आहे. जर तुम्ही अशा स्टेपनं वाचलं तर तुम्हाला दुसरे पण शब्द वाचायला येतात, बरोबर? हा, मग मला सांगा, G T get, M E T met आणि एन ई टी नेट.
ये.
मग मला एक सांगा, मी एक शब्द सांगितला तर दुसरा शब्द तुम्ही वाचता का नाही?
हो.
समजलं का नाही?
हो.
कारण उच्चार सेम असला. पण एक लक्षात ठेवा, याच्या अगोदरची स्टेप काय? आपल्याला इंग्रजी बाराखडी काय करावी लागेल?
वाचायला लागेल.
पाठ करावी लागेल. त्याच्याशिवाय हे उच्चार आपण करू शकत.
नाही.
मग आता तुम्ही पहिल्यांदा काय करणार? इंग्रजीची बाराखडी पूर्ण पाठ करणार, त्याच्यानंतर इंग्रजीचं पुस्तक घेणार आणि सेम प्रोनाऊन्सिएशन वाले वर्ड्स काय करणार?
पाठ कर.
शिकणार. स्टेप समजल्या तुम्हाला? दररोज किती वर्ड्स लिहायचे आपल्याला? हंड्रेड. काय करायचं? हंड्रेड. समजलं? असे व्हिडिओ सुद्धा मी युट्यूबला तुम्हाला पाठवणार की तुम्ही एक्झॅक्ट वाचायचं कसं.
टाकेल.
जर तुम्ही अशा पद्धतीनं वाचन शिकलं असतं तर तुम्हाला आतापर्यंत खडखड वाचन आलं असतं.
सगळे आले पाहिजे.
तुम्ही चुकीच्या पद्धतीने शिकले, त्यामुळे तुम्हाला वाचायला अवघड जात. समजलं सगळ्यांना?
हो.
Okay, done.